मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची.
भवानी नमः पार्वती पतये हर हर महादेव.
आम्ही हात रतयाच झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवराज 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 राजा रे. हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वर काय वनवा कसा कसा तुला झेपल, वर काय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
काय र, आवडलं का गाणं?